महिन्यांपूर्वी बॉन्ड पेपर करत पाच हजार रुपयांमध्ये विकत घेतलेल्या चार वर्षाची चिमुकलीची पती पत्नीनं बेदम मारहाण करत हातपाय मोडून अंगावर चटके देत निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संभाजीनगरमधील सिल्लोड शहरातल्या मुगलपुरा भागातली ही संपूर्ण घटना आहे. आयात फईम शेख असं मयत चिमुकलीचं नाव आहे. या प्रकरणी सिल्लोड शहर पोलिसांनी निर्दयी पती पत्नीला अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. नाजिया शेख आणि शेख नसीम अब्दुल कायूम अशी त्यांची नावं आहेत. यातून या दाम्पत्याला पाच मुली झाल्या. नाजियाला पती शेख नसीम नांदवत नसल्यानं नाजिया व शेख नसीम यांचा जून दोन हजार चोवीस मध्ये घटस्फोट झालेला होता. त्यांच्या चार मुली या नाजियाकडे तर चार वर्ष आयात ही वडील शेख नसीमकडे राहत होती. मात्र नसीम हा दारू पिण्याच्या सवयीचा होता, त्यामुळे तो मुलगी आयातला भीक मागायला लावत होता. दरम्यान काही दिवसांपूर्वी शेख नसीमनं आयातला पाच हजार रुपयांमध्ये शेख फईम नावाच्या व्यक्तीला विकलेलं होतं.